हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे. तर आज सकाळपासून भरपूर सारा पाऊस पडतोय. तर सकाळी परी गेली स्कूलला, तिचा टिफिन वगैरे आवरला, घरामधलं सगळं काम आवरलं. आज फरशा पुसायच्या होत्या, खूप खूप म्हणजे खराब झाल्या होत्या. दोन दिवसापूर्वी पुसल्या होत्या, कारण आता पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मी डेली फरशी पुसत नाही, दोन दोन दिवसाआड फरशी पुसते आणि थंड पडते ना खूप फरशी, त्याच्यामुळे. तर आज सगळं साफ केलं, बाथरूम वगैरे सगळं साफ केलं आणि आता त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी मी कशी बनवते म्हणजे जे अख्खे हरभरे असतात ना त्याची मी भाजी बनवणार आहे. मला फार आवडते ती भाजी. तर आत्ताच मी फ्रेश वगैरे झाले, कारण घरातलं भरपूर सारं काम होतं, त्याच्यामुळे मी आंघोळ केली नव्हती. तर आता आंघोळ केली, फ्रेश झाले छान. आणि रोजचं आपलं स्किन केअर असतंच, ते मी स्किन केअर केलं आणि त्याच्यानंतर आता मी स्वयंपाक करणार आहे. चपात्या पण बनवायच्या राहिल्यात आणि भाजी पण बनवायची राहिली आहे. भांडी लावते घासलेली, तुम्हाला दाखवते मी. तर इथं सगळी भांडी आहेत लावण्याची तशीच आहेत. कुकरमध्ये हरभरा शिजवून ठेवला आहे, तसं चपातीचं पीठ आहे. तर आता मी करून घेते.
स्वयंपाकाला लागण्या अगोदर मी जी भांडी घासून ठेवलेली होती ती सगळी सुकलेली होती, ती लावून घेतली आणि त्याच्यानंतर भाजी करायला घेतली. तर भाजीची जी कढई आहे त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा हरभरे फ्राय केले होते, त्याच कढईमध्ये मी भाजी टाकते. तर तेल टाकलेलं आहे, थोडीशी जिरी आणि मोहरी टाकलेली आहे, ती छान तडतडली. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे आणि काही नाही, मी फक्त साधी सिंपल आज भाजी करणार आहे, कारण मला ना ज्या कढान भाज्या असतात ना त्या खूप साध्या सिंपल आवडतात, जास्त असं तामझाम आवडत नाही, त्याच्यामध्ये वाटण वगैरे घालून अजिबात आवडत नाहीत. फक्त पातळ रसा जो असतो ना तोच खूप छान लागतो, म्हणून मग मी तसाच बनवते. तर आज मी तशाच पद्धतीने बनवते. काही नाही, सगळ्यात सोपी आणि एकदम इझी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हरभऱ्याची भाजी खरंच खूप कशीही केली ना तरी पण खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकताय काही टाकले नाही, एवढं साहित्य आहे आणि अशी पातळ भाजी मला आवडते, त्याच्यामुळे मग मी अशी पातळ भाजी केलेली आहे. तर त्याला छान आता उकळी फुटून देते आणि त्याच्यानंतर आपली भाजी तयार होते. मीठ पण मी त्यामध्ये ॲड करते, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि त्यानंतर मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत, कारण जर चपातीचं पीठ परी येईपर्यंत तसंच ठेवलं तर मग परत दुपारच्या वेळेला डबल डबल स्वयंपाक करावा लागतो आणि मग किचनवरतीसुद्धा खूप सारा पसारा होतो आणि किचनमध्ये येण्याची इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की चला आज आपण चपात्या पटकन करून टाकूया. काही नाही जास्त करायच्या नव्हत्या, चार पाचच चपात्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन लाटूया, म्हणून मग मी लाटण्यासाठी घेतल्या आणि खूप फास्टमध्ये मी चपात्या केलेल्या आहेत. जास्त काय आज चपात्यांना वेळ लावलेला नाही आहे, कारण रोज मी जरा निवांत चपात्या बनवते, पण आज म्हटलं नाही, आज सगळं काम आवरूनच बसायचं, कारण मला व्लॉग पण चालू होता माझा आणि एक दुसरा व्लॉग होता तर तो त्याचं पण एडिटिंग करायचं होतं आणि बाकीची पण अजून भरपूर सारी कामं घरामधली होती, म्हणून मग म्हटलं की सगळी कामं आवरूनच घ्यावी. आणि परीची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे तिचा पण होमवर्क घ्यावा लागतो, तिच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं, घरात बारीक सारीक गोष्टी असतात त्या त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग अशी काही कामं असतात घरामध्ये आणि स्वतःकडे पण लक्ष द्यावं लागतं. सध्या स्वतःकडे खूप दुर्लक्ष होतं आहे, कारण ना व्यायाम करणं बंद केलेलं आहे. खाण्यापिण्यात सगळं सगळं म्हणजे चेंज झालेलं आहे. रुटीनच राहिलेलं नाही खाण्याचं पण आणि व्यायामाचंसुद्धा रुटीन राहिलेलं नाही. मला ते परत चालू करायचं आहे रुटीन, कारण आहे ना खूप अस्वस्थ झाल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. आणि आपल्याला समजतं ना लगेच आपली तब्येतसुद्धा अशी म्हणजे सारखं तब्येतीमध्ये चेंज होत राहतो, दुखत राहतं सारखं काही ना काही. त्याच्यामुळे ना थोडंसं व्यायाम पण चालू करायचा आहे मला. आणि आता ह्या ज्या थोड्याफार काही चपात्या आहेत त्या सगळ्या चपात्या करून घेणार आहे मी, कारण ना तसंच जर ठेवलं ना काय होतं, पावसाचे वातावरण आहे, पावसाच्या वातावरणामध्ये खूप सारी चिलटं येतात आणि मग ते ते आवडत नाही मला. चिलटं आले की ते खूप खराब वाटतं आणि आपण जे अन्न खातो त्याच्यावरती बसलं तर मग अजूनच खराब वाटतं, ते खाण्याची इच्छा होत नाही. म्हणून मग मी काय करते, पटकन स्वयंपाक बनवून घेते आणि जास्त काही करायचा नसतो, कारण सकाळी डबा गेला की मग काही एवढं टेन्शन नसतं. एकदाचा डबा झालं ना की जरा थोडी निवांत होते मी, कारण घरामधली बाकीची सगळी कामं आवरायची असतात त्याच्यामुळे. म्हणून मग सकाळच्या वेळेला थोडीशी धावपळ असते, म्हणून मी सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करत नाही, कारण मला परीचं आवरायचं असतं, डबे वगैरे बनवायचे असतात, नाश्ता असतो आणि आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या असतात. त्याच्यामुळे खूप खूप म्हणजे त्रास होतो सकाळी सकाळी. त्याच्यामुळे सकाळचं जास्त मी व्हिडिओ बनवत नाही. आता परी गेलेली आहे, त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवते. राहिलेला व्हिडिओ म्हटलं चला तुमच्यापर्यंत पोहोचवूया, कारण परी गेल्याच्यानंतर मी काय काय करते घरामध्ये आणि किती काम घरामध्ये असते हे आज मी तुम्हाला दाखवते. कारण ना तुम्हाला शेअर केलं तरच तुम्हाला समजणार आहे घरामध्ये पण किती कामं असतात. हां, तुम्हाला माहिती आहे घरामध्ये कामं किती असतात. भलेही मी शेतात वगैरे जात नसेल किंवा मग मी कुठे नोकरीला बाहेर जात नसेल, पण हाऊसवाईफ म्हटलं की एक नोकरीच आहे. हाऊसवाईफ म्हटलं की बाकीच्या नोकऱ्यांपेक्षा घरचीच कामं भरपूर असतात, घरामध्येच खूप सारी कामं निघतात आणि हे तुम्हाला माहिती आहे. तर हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी सांगते, कारण ना जे आपण दाखवतो आहे आपली रिअल जी कंडिशन आहे किंवा रिअल जे आपण करतो आहे तेच मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवते. जास्त काही तामझाम वगैरे दाखवत नाही. जेवढं मला जमतं आहे तेवढं म्हणजे पॉसिबल होते तेवढंच मी दाखवते. तर आता भांडी खूप पडलेली होती, स्वयंपाकाची होती, नाश्त्याची होती, चहाची होती. त्याच्यामुळे म्हटलं की आपण आता पहिलं भांडी घासून घेऊया, कारण स्वयंपाक झाला बनवून. त्याच्यानंतर लगेच मी भांडी घासून घेते, कारण जर भांडी तशीच ठेवली ना मग मला खूप कंटाळा येतो. आणि त्याच्यामुळे मग पटकन लगे हात स्वयंपाक झाला की भांडी घासून घेतली की किचन पण लगेच साफ होतं. त्याच्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही आणि स्वच्छ पण राहतं. आणि आता कसं पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक भांडं स्वच्छच ठेवावं लागतं, नाहीतर बुरशी चढण्याची शक्यता असते. कारण ना दमट वातावरण आहे इकडे, मावळ भाग असल्यामुळे सतत पाऊस पडतो आणि खूप पाऊस असतो आणि त्यामुळे घरामध्ये सारखं म्हणजे असं थंडीचं वातावरण असतं. आणि आज मी स्वेटर घातले, स्वेटर नाही म्हणता येणार, मी आज आउटर घातलेला आहे आणि मला आवडतं हे. तर मी हे आउटर कोल्हापूरवरून घेतलं होतं, मला खूप आवडलं होतं, त्याच्यामुळे मग मी घेतलं होतं. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर आता थोडीशी भांडी होती ती सगळी घासली मी आणि ती सगळी घासून धुवून ठेवते आहे, कारण बाकीचं झाडू वगैरे मला करायचा होता. तसं फरशी वगैरे पुसून झालेली आहे, पण स्वयंपाकाचं किचनमध्ये पडतं तर पुन्हा एकदा झाडू मारून घेते मी आणि त्यामुळे किचन मला साफ करणं गरजेचं असतं. आणि आज आहे ना भा बाहेर आहे ना प्रचंड पाऊस पडत होता, त्याच्यामुळे म्हणजे असं कपडे सुकत पण नाही आहेत काय नाहीत. आणि सकाळपासून आहे ना लाईटच कशी काय गेली आहे काय माहीत नाही, अशी जात नाही लाईट. इन्व्हर्टर आहे माझ्याकडे, पण मशीन वगैरे लावायची म्हटलं की मग लाईट पाहिजे असते. त्याच्यामुळे मग आज कपडे पण राहिलेली आहेत माझी आणि हाताने धुण्याचं काहीच म्हणजे टेन्शन नाही मला, हाताने धुण्याचा कंटाळा पण नाही आहे. पण काय होतं ना, पावसाच्या दिवसामध्ये कपडे सुकत नाही, मशीनमध्ये कसं स्पिन होऊन येतात, त्याच्यामुळे मग पटकन सुकतात कपडे, जरी दिवसभर ठेवली तरी पण सुकतात. पण असं जर हाताने धुतली ना तर पाणी खूप राहतं कपड्यांमध्ये, म्हणून मग आज लाईटच गेलेली होती. आता बघूया लाईट कधी येते आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता माझी भांडी पण घासून झाली. आणि परी बघू शकताय तुम्ही किती चमचे काढती, सारखा चमचा लागतो तिला, हाताने जेवायला नकोच म्हणते, चमच्याने जेवायला तिला फार आवडतं. आणि तिच्या ज्या सगळ्या सवयी आहेत ना त्या खरंच खूप खूप चांगल्या सवयी आहेत आणि ती खूप मॅच्युअर आहे, खरंच तिला खूप समजतं, खूप छान बोलते ती. तुम्ही तर खूप व्हिडिओमध्ये तिला बघितलेलं आहे. आणि म्हणजे ना प्रत्येक गोष्टीमध्ये ती हुशार आहे. आणि आता तुम्ही म्हणता की तूच तुझ्या मुलीचं कौतुक करते, पण हो खरंच ती खूप हुशार आहे आणि सगळ्या गोष्टी तिला समजते. इतकी छोटी आहे ना, पण खरंच खूप खूप समजदार आहे आणि प्राऊड आहे मी माझ्या मुलीवरती. तर आता तुम्ही पाहू शकता ही गोकुळची दूध पिशवी आहे आणि मी ही एका बाजूने थोडीशी कट केलेली आहे, रिस कारण रिसायकल होते, त्याच्यामुळे आपण एका साईडनं थोडीशी कट करायची. जर तुम्ही पूर्ण कट केली ना तर ती रिसायकल होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही क कट केली ना कोपऱ्याला तर रिसायकल होते. तर आता लगे हात लगेचच मी जे स्वयंपाक केल्यानंतर किचनच्या स्टाईलवरती तेलकट वगैरे उडत असतं ना, ते पण मी हाताने पुसून घेते पटकन, कारण जर तसंच राहिलं ना मग तसंच राहू जातं आणि किचन पण तसंच राहतं. त्याच्यामुळे मी लगेच पटकन किचन पण साफ करून घेते, कारण मला सवयच आहे. आणि तुम्ही ना खूप व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल, I hope notice केलं असेल तुम्ही, स्वयंपाक करता करतासुद्धा मी कधी कधी आहे ना साफ करत असते गॅस, कारण ना पीठ वगैरे पडलेलं असतं भाकरीचं किंवा चपातीचं पीठ पडतं किंवा काहीही आपल्याकडून सांडतं, मसाले वगैरे थोडेफार, तर मला ते खराब वाटतं. त्याच्यामुळे ना गॅस जरी चालू असला ना तरी पण मी पुसून काढते. हां, मला माहिती आहे की गॅस चालू असताना अशा काही गोष्टी करू नये, पण का काय माहिती ती सवय लागलेली आहे मला, पहिल्यापासूनच सवय लागलेली आहे स्वच्छतेची. आणि ते कसं आपल्याला सवय असली ना की ते खराब नको वाटतं, स्वच्छ असावं वाटतं. आणि माझा सारखा हात स्वच्छतेकडे असतो, सारखी स्वच्छता चालू असते. आता किचनचं क जी स्टाईल आहे ती पुसून झालेली आहे, काउंटर पुसून झालेलं आहे, गॅस पुसून झालेला आहे. आणि किचनचे जे फडकं असतं किंवा किचनचा जो रुमाल आहे ना तो आता मी साफ करून घेतला आहे, कारण तसंच ठेवलं तर खराब वाटतं. तर हा ओला कचरा आहे. आता तुम्ही म्हणता डस्टबिनमध्ये का टाकत नाही, रोज कचऱ्यावाली गाडी येते आणि रोज हे खाली कचरा करावा लागतो, प्लास्टिक वेगळं टाकावं लागतं, सुका कचरा वेगळा टाकावा लागतो आणि जे आपला ओला कचरा आहे तो वेगळा टाकावा लागतो. आणि डस्टबिनमध्ये ठेवलं ना काय होतं आहे की चिलटं खूप होतात आणि ना ते किचनवर ठेवले की वास खूप मारतं, त्याच्यामुळे मग मी ठेवत नाही. तर तुम्ही पाहू शकता चकाचक माझं किचन झालेलं आहे आणि असं किचन पाहिलं ना की खूप छान वाटतं पुन्हा स्वयंपाक करायला. तर आता मी नाश्ता करायला घेतलेला आहे, एक चपाती आणि हरभऱ्याची थोडीशी भाजी घेतली.
तर आता पावणे तीन वाजले, चा हां तीन वाजत आले तरी पण परी अजून आलेली नाही आहे. आणायला गेलेले आहेत तिचे पप्पा, पण अजून आली नाही ती. इतका वेळ लागत नाही कधी.
मी आली शाळेत.
<laughs> आली वैष्णवी.
हो. आणि अं, मला हॅप्पी पण आहे आणि थोडं सॅड पण आहे.
का
म्हणजे सॅड नाही आहे, ते थोडं डिफिकल्ट जाणार मला.
का डिफिकल्ट का जाणार?
उद्या मॅथचा पेपर आहे.
तू अभ्यास केला असेल तर कसं डिफिकल्ट जाईल तुला?
नाही, ते सिम्पल आहे, पण नाही आलं तर. आणि खुशखबरी आहे,
असं कसं अगोदरच नाही बोलायचं, नाही आलं तरी येणार मला, असं असं मनामध्ये ठेवायचं आणि एक्झाम द्यायची, येणारच मला.
आणि खुशखबरी आहे की टीचरनी बनानाची ड्रॉइंग दिलेली. मी बनानाची ड्रॉइंग टीचरला खूप आवडली आणि सगळ्यांचं चुकलेलं माझं बरोबर आलेलं. आणि टीचरांनी सांगितलेलं की ना बनाना, अनेक बनाने असतात ना त्यांच्यासोबत, त्याला कलर करायचं, ते काढायचं आणि एक क्राफ्ट करून आणायला सांगितलेलं. पण काय माहिती कधी देईन.
ओके, खुशखबरी मी आता करणार आहे. आता मी जल्दी से.
बरं, आता ड्रेस चेंज कर.
येस, फिर से वापस आपण जाईल.
शाळेतून आले की शाळेमधलं सगळं सांगत असते. तर आली आता स्कूलमधून ती, तिला आता काहीतरी खायला देते बनवून. काय बनवावं डोकं चाललं नाही, बघूया आता काहीतरी देते. आणि आमच्या इकडे खूप पाऊस पडतोय. तुम्ही म्हणता हे काय असं घातले आज स्वेटर वगैरे, पण पाऊस पडतोय त्याच्यामुळे मग सकाळपासून स्वेटर घातलेलाच आहे. चला आता तिला काहीतरी मी बनवून देते स्पेशल. तर परी आली आता स्कूलमधून आणि चपाती भाजी संपली, त्याच्यामुळे तिला आता मी पोहे बनवणार आहे नाश्त्यासाठी, कारण तिला भूक पण लागली आहे. तर ती बसली आहे, तिच्यासाठी आता मी पोहे बनवते मस्तपैकी. बाहेर पाऊस पण खूप पडतोय, तुम्हाला दाखवते मी, दिसणार तर नाही असं मोबाईलमध्ये, तर पाऊस पडतोय. चला आता झटपट पोहे बनवते पटकन.
तर आता मी पोहे कसे बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि कांदा चॉप केला आहे, मिरची चॉप केली, कोथिंबीर चॉप केली, त्यानंतर कढई ठेवली आहे मी गॅसवरती आणि पोहे करून घेणार आहे एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने, कारण परीला जास्त कांदा पण आवडत नाही आणि शेंगदाणे तर अजिबातच आवडत नाही पोह्यामध्ये आणि मला पण आवडत नाही शेंगदाणे पोह्यामध्ये आणि पोहेच मला बिलकुल आवडत नाहीत, कारण मी पोहे कधीच खात नाही. पोह्यामुळे मला ॲसिडिटी होते, पण परीला फार आवडतात, त्याच्यामुळे मग म्हटलं चला पोहे बनवूया. तर जिरी मोहरी टाकली आहे मी तेलामध्ये आणि चांगली जिरी मोहरी तडकल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची टाकलेली आहे. मिरची छान फ्राय होऊ द्यायची, त्याच्यानंतर कांदा टाकायचा. तर आता कांदा आणि मिरची छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून देते. तोपर्यंत मी पोह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे मीठ घालून एकत्र करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सगळ्या पोह्यांना लागतं. तर मी असंच करते आणि शेंगदाणे जर तळून घेतले ना तर ह्या पोह्यामध्ये तळून टाकते, छान वाटतात. शेंगदाणे कधीही पोहे करताना स्टार्टिंगला तळून घ्यायचे, पोहे एकदम छान होतात, कुरकुरीत होतात, मस्त लागतात. तर आता कांदा छानपैकी असा परतत आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे हळद अर्धा चमचा. पोह्याला जास्त पण हळद टाकली तर पोहे चांगले होत नाही, कमी खूप कमी टाकली तर तरीही चांगले होत नाही, त्याच्यामुळे मापातच पोह्यांना हळद टाकायची. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता, म्हणजे रिसेंटली संपला आहे माझा, तर कढीपत्ता नाही टाकला मी. कढीपत्त्याने तर खूप छान टेस्ट येते. तर आता पोहे टाकलेत मी आणि हे छानपैकी आता फ्राय करून घेते. तर असे साधे सिंपल पोहे बनवते मी, जास्त काही तामझाम बनवत नाही. जसं जेवढ्या गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात तेवढ्या गोष्टींमध्ये मी गोष्टी बनवत असते. जास्त पण हट्ट करत नाही की हेच नाही आहे, तेच नाही आहे, घरात हेच नाही, तेच नाही, हेच पाहिजे, तेच पाहिजे, असं काही नसतं. जे आहे त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट करत असते. आणि खरं सांगू का, लाईफमध्ये माझ्या असंच आहे, जेवढं आहे तेवढ्यामध्येच ॲडजस्ट करायला शिकले मी. आणि हे प्रत्येकीनेच मला वाटते शिकायला पाहिजे, कारण आहे ना कधी कोणती गोष्ट आपल्याला भेटेल किंवा नाही भेटेल हे आपल्याला नाही माहीत. त्याच्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्टेबल राहिलं पाहिजे. मग आपलं आयुष्य कसंही असो, त्या आयुष्यामध्ये आपण ॲडजस्ट व्हायलाच हवं. तर आता पोहे रेडी झालेले आहेत आणि आता हे प्लेटमध्ये मी सर्व करते, कारण परीला फार भूक लागली होती, त्याच्यामुळे मग आता तिला काढून देते. आणि कशी वाटते तुम्हाला साधी सिंपल अशी पोह्याची रेसिपी? आणि काही नाही जास्त टाकलेलं, तुम्ही तर पाहिलेलाच आहे. असंच पोहे खूप छान लागतं खायला आणि गरमागरम असेल तर खूपच छान लागतं, पण मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी कधीच पोहे खात नाही. आणि खूप ॲसिडिटी होते, खूप डोकं दुखतं, मळमळ होते, म्हणून मग मी पोहे खातच नाही. तर ज्यांना पोहे आवडतं त्यांनी नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. आणि
तर क्लासमध्ये ना ड्रॉइंगचं लेक्चर होतं आज आणि मग ड्रॉइंगमध्ये होता बनाना. हां, आणि मी टीचरला बोलले की बनाना अनेक काढायचं का एक काढायचं? टीचर बोलले एक. तर मी कसं काढलंय बघायचं.
दाखव बरं. वाव, किती छान काढलाय ग. सेम वाटतोय, सेम बनाना. आता तुम्हीच सांगा परीने बनाना कसा काढलाय, आवडली का तिची ड्रॉइंग? ड्रॉइंगमध्ये परी एक नंबर आहे, खरंच लय भारी भारी ड्रॉइंग काढते. तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये दिसल्याच असतील आणि खूप छान छान काढते ती ड्रॉइंग. बाबासाहेब आंबेडकरांची काढली होती, शिवाजी महाराज काढलेले, गणपती बाप्पा काढलेले, स्वामी समर्थ तर काय एक नंबर काढलेले. ते तर मी दारावर चिटकवलेत का ते एवढे आवडले ना मला की बाहेरून आल्या आल्या पहिलं स्वामींचं दर्शन व्हावं यासाठी स्वामी दारावरती चिटकवलेले आहेत मी. ते पण मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवले, तरी पण अजून मी परत एकदा दाखवते.
आणि आणि टीचरने सांगितलंय की एक ड्रॉइंग होमवर्क आहे. ड्रॉइंग होमवर्क पहिली बार ड्रॉइंग होमवर्क दिला आणि ते आहे की अनेक बनाने काढायचे.
होय, मग ते आपण घेऊन येतो ना बाजारामधून एकदम तसे एकत्र असतात सगळे जोडलेले, तसं सेम काढायचं आणि त्याला छान येलो कलर देता येईल का?
हम्म. हो तसे, हा हो तसे काढायचे ते. हा कलर द्यायचा त्याला.
सांगितलंय का?
हो
पण कलर छान दे, जसा असतो तसा कलर.
एल सी
हां, मध्ये मध्ये असं ना त्याला ब्लॅक ब्लॅक पण कलर असतो.
म्हणजे ते थोडं काळा कलर असं.
हां, तुला टी व्हीत पण मी ड्रॉइंग दाखवते थोडीशी, तसं काढ सेम. मग आपण आहे ना आपल्या म्हणजे आपल्याला जे पाहतायत ना त्यांना सगळ्यांना पण दाखवू परीने ड्रॉइंग कशी काढली. त्याच्या अगोदर मी तुम्हाला स्वामींची ड्रॉइंग दाखवते दारावर चिटकवलेली, समोरून फ्रंटला चिटकवली आहे. हे माझं क्रिसमसचं ट्री आहे, किती छान आले तुम्ही पाहू शकताय.
तर हे होते स्वामी, तुम्हाला दाखवले मी स्वामी कसे काढले होते तिने. मस्त काढते ती. तर काढ तू ड्रॉइंग झाल्यानंतर मला दाखव.
ओके.
आता ड्रॉइंगचं जर तिचा पूर्ण व्हिडिओ घ्यायचा म्हटलं तर खूपच मोठा व्हिडिओ होईल.
हो.
तिने काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मग आपला ब्लॉग एंड होईल.
आणि तुम आणि तुम्हाला माझी बनानाची ड्रॉइंग आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि माझी ड्रॉइंग झाल्यावर अं, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडली ना नक्की कमेंटमध्ये सांगा. Okay okay.
तर बराच वेळ परी ड्रॉइंग काढत होती, तर तिची ड्रॉइंग मी आता तुम्हाला दाखवते.
माझी ड्रॉइंग झालेली आहे आणि ती
थांबा, बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. तर परीची ड्रॉइंग पूर्ण झाली, तुम्ही पाहू शकता किती छान बनाना काढला आहे. स्कूलमध्ये टीचरनी काढून आणायला सांगितलं होतं, वाटतंय की नाही रिअल आहे म्हणून. तर आवडली असेल ड्रॉइंग तिची तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आहे का नाही परी?
येस.